नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार शनिवार, तारीख बावीस जून दोन हजार चोवीस चा शनिवारचा गंगाखेड बैल बाजार शूट करत होतो मित्रांनो. तर आज पाऊस असल्यामुळे आणि पेरण्या थोड्या झाल्यामुळे बाजारात थोड्या कमी प्रमाणात जनावर आलेत मित्रांनो. तर तरी पण जनावरांचे काय बाजारभाव, काय चालू बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल, तसेच फेसबुक पेजवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. चला करूया आपण व्हिडिओला सुरुवात.
अहमदापूर.
अहमदापूरचे आहेत का? दाती कसे आहेत?
एक चौसष्ट एक सायदात.
एक साय दातीन एक चौस. काय सांगितली किंमत? दीड लाख सांगितली का? काम
अवताला दाखवायचं का तुम्हाला?
काम आले की मला चांगले समजा, मारत गिरत नाहीत ना काही?
नाही नाही नाही, खालून जातं. दाखवायचं का तुम्हाला अवताला?
नाही काही नाही. मोबाईल नंबर पाठे का?
अय, तिकडे.
ते आहेत का मुलं मुलगा आहेत तुमचे? त्याचे कामाला नंबर आहे का? आपला नंबर काय आहे?
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर तेहतीस एकोणपन्नास.
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर तेहतीस एकोणपन्नास. काय मारे तुले त्याचा काय आपलं बटन आहे. ठीक. तर बघा मित्रांनो, आज बाजारातील चार दाती गोरा आलेला आहे. एकाहत्तर हजार सांगलेत. तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. कामाला गॅरंटीवर दिला जाईल मित्रांनो. घरगुती मित्रांनो, बघू शेतकऱ्याचा मित्रांनो, एकाहत्तर हजार किमतीला सांगायले, व्यवहारात कमी रमी होईल.
कुठे मी दिवसभर ठेवा तुमच्या जवळ, मग हे करा.
आपलं गाव कोणतं म्हणले मामा?
उंडेगाव.
उंडेगाव. डबल मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा पंचावन्न झिरो सहा एकोणऐंशी.
हां हां आपलं नाव काय?
प्रभाकर लिंबाजीराव देशमुख.
ठीक. कुठले वाय? परभणीचे का? तर बघा मित्रांनो, चार चार जाती गोरे आहेत मित्रांनो. एक लाख चाळीस हजार किंमत सांगायलेत. जात कोणती ते होई? नागोरी का?
कोणते चलन देव भाई तुम्हारा देखेंगे बहुत काम करू तेरी
तर बघा मित्रांनो, नागोरीमधले बैल बाजारात आलेले, एक लाख चाळीस हजार सांगायले, चार चार.
अरे बहुत चलते हमारे इधर, हमारे इधर ये मिलते ना माल.
तर बघा मित्रांनो, आजच्या बाजाराची आकर्षक अशी नागोरीमधली बैलजोडी आलेली आहे. गाव प्रॉपर परभणी का?
हो.
मोबाईल नंबर आपला काय? नाही घ्या मोबाईल नंबर. ही कुठली खरेदी आहे आपली? खरेदी कुठली? परभणीची आहे का? नागोरी आव्या नागोरी राजस्थान हरियाणामध्ये राहतात.
राजस्थान चलत नाही आपल्या इकडे.
आपल्या इकडे काय नसते याच्या. मित्रांनो, दोन्ही लाल कंधारमध्ये जोड्या आहेत हा.
माऊलीच्या
पोरांना हे ते घेणार
ते इकणारच होतो. केवढ्याचं केवढ्याला बैल घेऊन हातात
मग मी ते नाही त्यांना हात
तर बघा मित्रांनो, या दोन जोड्या आहेत हा.
आलं लक्षात.
एका शेतकऱ्याच्या का अलग अलग तर बघू ता.
केवढ्याला द्यायचे तर
आपली जोडी का बाबा?
आता केवढ्याला द्यायचे
आता केवढ्याला
सांगा की.
काय
तुम्ही सांगा ना.
मी सांगितलं त्याच्या मदत
त्याच्यामध्ये
नाही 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 हा चाळीस आहे मदत.
तर बघा मित्रांनो, दाताला आलेले बाबा.
हो नाही सहा हजार ते आला ते सहा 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 आलेले दोघं सहाच आहे समजा ते
एक सान पली ते आला. बर, किमतीला किमतीला काय सांगायला जोडीची?
एक साठ
एक साठ. आपलं गाव पिंगळी कोताड.
पिंगळी कोताळा.
हे बी आपलेच आहेत का?
हो हो ते
हे कसे आहेत दाताला?
सहा सात आहे ते
यायची काय म्हणाले?
त्याचे एकावन्न व्यवहारात बसल्यावर काही होईल
एक एकावन्न.
एक एक
कमी जास्त.
कमी जास्त. नंबर आपला
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणतीस अठ्ठ्याहत्तर वीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणतीस अठ्ठ्याहत्तर वीस. कुठले सोयरे हो गोरे?
बरोबर.
ब्रह्मपुरी, साळापुरी, ब्रह्मपुरी. दाते कसे आहेत?
सहा आहे अलीकडचं पलीकडचा चार.
चार दात, सहा दात. कामाचे चांगले आहेत. तर बघा मित्रांनो, चार दात सहा दात गोरे, गाव ब्रह्मपुरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. किंमत काय ह्याची सांगायली?
एक दहा.
एकदा काय मारत गिरत नाही, कामाचे चांगले सगळे. मोबाईल नंबर आपला अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चौदा दहा सव्वीस.
चौदा दहा सव्वीस. ठीक आहे. बोतीचे आहेत का? दाती आदत आहेत?
एक आदत आहे, एक चार आहे.
एक चार. कोणता चार आहे? हे चार आहे आणि पलीकडं आदत आहे. कामाला मला सगळे चालू. बरं, तालुका कोणता येते?
हेच.
हे गंगाखेडच. बरं बरं. बोती. तर किंमत काय ठेवली याची? सव्वा लाख. तर बघा मित्रांनो, आदत चार दातमध्ये कामाला गिमाला पूर्ण चाललेले, गाव बोती, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील गोरे आहेत मित्रांनो. आपलं नाव काय सर?
गणपती तुकाराम राठोड.
Mobile number?
एक्क्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी झिरो सहा शेहेचाळीस.
हां हां ठीक. तर बघा मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिला आहे. चांगले गोरे चार दात आदतमध्ये जर घेण्यास कोणी इच्छुक असतील तर नक्की कॉल करा. तिचे
एकतीस.
दाती कसे आहेत?
आता बघायचं.
आलेले आहेत का? गाव कोणतं आहे आपलं? माळाकोळीचे आहेत का? होय. तर बघा मित्रांनो, माळाकोळीचे दाताला आलेले आहेत. एक लाल हरण्या कलरमध्ये त्यांनी एक काळा थोडा पाट पोटाला बांडा आहे मित्रांनो, असा जोड आहे.
काय ना, एक एक बिरडे काढून दाखव. बिरडे काढा एक.
कुठले आहेत? टाकळगावांचे आहेत का? काय म्हणेल मामा याची?
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस. तर बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे लाल कांदारमध्ये, दोन्ही पण दाताला गीताला आलेले आहेत मित्रांनो. गाव टाकळगावन, तालुका जिल्हा परभणी. कामाला गेलं एकदम मर आहेत मामा, मारणं गिरणं काय नाही तसं.
आम्हाला चॅलेंज नाही हो.
बर. मोबाईल नंबर काय मामा आपला?
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावन्न सत्त्याण्णव सत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावन्न सत्त्याण्णव सत्तर.
पावडे आडनाव.
बरं, पावडे का? ठीक.
सव्वा लाख सांगायले.
दाती कसे दोन्ही?
आलेली.
दोन्ही आलेले काय?
हो.
हे दोनच आहेत का आपले? हे बी आहे?
तीन आहे.
तीन आहेत का? याची काय म्हणेल?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. दाती कसं आहे?
आलाय.
आलं आहे का? काम आपलं खडकवाडी.
खडकवाडी.
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव पंधरा अठ्ठावन्न.
हां, ठीक. व्यवहारात होईन कमी रमी? व्यवहारात कमी रमी होईन.
हो ना.
कसे आपले दाताला गोरे?
दाताला चार चार.
चार चार आहे दोन्ही पण.
हो, दोन्ही कामाचे पक्के.
कामाचे पक्के? मारे झुले काय तसे काही बाटा नाही.
काय मारणार नाही, झुलणार नाही, काय नाही.
काय सांगेल हे जे?
एक पंधरा म्हणायलो.
म्हणा एक पंधरा सांगायला, होईन कमी रमी.
होईन कमी रमी होईन ना.
लाजले नाही आणले काही?
लय माल नाही आता, भेटना झाला माल.
आता भेटा नाही का? आपला नंबर काय आहे मामा?
नव्वद अकरा सदुसष्ट वीस चोपन्न.
नव्वद अकरा सदुसष्ट वीस चोपन्न. ठीक. कसे मामा दाताला?
दाताला आलेत नीट.
नेटके आले का? काय म्हणाले हिची?
हे म्हणा म्हणा पंच्याहत्तर.
एक सत्तर पंच्याहत्तर. कामाला एकदम नंबर एक असते.
नंबर नंबर
आपलं कुठलं झोला गाव का?
झाला झाला.
झोला. तर बघा मित्रांनो, एक सत्तर सांगायलेत. एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. दाताला नेटके आले तर कामाची किंमत एकदम पक्की आहेत मित्रांनो. झोल्याचे आहेत मामा.
दोन गाव आहे. तु तुझं गाव कोणतं बघा? सुनेगाव. सुनेगाव. बैल झोल्याची.
आपला ना मोबाईल नंबर काय मामा?
हां, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट.
मोबाईल नंबर आपला? हां हां भया कुठं झालेले आहे मामा दाताला?
दाताला आले हो. यायचे एक पाच.
एक पाच सांगायले.
हम्म.
बघा मित्रांनो, एक पाच सांगायले तर एक दोन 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 धुराची बैल इथं एक लाख पाच हजार सांगायले, काही होईल कमी रे. आपलं गाव मामा? हा, धारची, धार मांगणगाव.
हो, धार मागणगाव.
कामाला यायला चांगली.
हो, सगळ्या गोष्टी चांगली.
आपला मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट झिरो वीस सात.
सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट झिरो वीस सात.
हम्म.
हे बघा मित्रांनो, कुठले बाय?
भोगाव.
भोगाव, धानोरा भोगाव.
हो, धानोरा भोगाव.
काय म्हणाले या जोडीची?
किती काय एकतीस.
एकतीस. दाती नेटके हेवी दाती आलेले.
नाही नेटके दादा. हो, हे सहा सहा आहे.
सहा सहा. याची काय म्हणाले?
याची एक चाळीस, एक इकडे हे पासष्टला.
एक चाळीस. पासष्टला इकडे पलीकडे. या सिंगलची काय सांगायले मग?
सिंगलचे पासष्ट पासष्ट सांगा.
पासष्ट पासष्ट का? बरं. कामाला की मला सगळे चांगले.
सगळे सगळे गॅरंटी कामाला.
हे चार आपले आहेत का?
हो, चार आहे.
आपला नाव नंबर काय?
गोविंद गव्हाणे, भोगाव.
Mobile number?
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चोपन्न.
हां, ठीक आहे. व्यवहारात होईल कमी रे.
हो.